नमस्कार सर्वांना. सर्वात आधी प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एकोणवीसशे पन्नास रोजी याच दिवशी आपल्या देशाची राज्यघटना लागू करण्यात आली व त्यासोबतच समाजाचा विकास व्हावा, प्रगती व्हावी यासाठी सुद्धा काही कायदे लागू करण्यात आले. परंतु काय शोकांतिका आहे, आज आपल्या समाजातील काही स्वार्थी लोक स्वतःच्या स्वार्थाच्या भाकऱ्या भाजण्याकरिता समाजामध्ये असंतोष निर्माण करतात आणि याचाच परिणाम म्हणून आपल्याच देशातील लोक आपल्याच राष्ट्रीय मालमत्तेची नासधूस करायला निघतात. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आपल्या एका ग्रंथामध्ये असं म्हणतात, पर एक भूल है छात्र की, वह तोल अपना छोड़ते, राष्ट्रीय अपना माल भी सारे मिलाकर तोड़ते. नुकसान होता है उन्हीं का, यह ख्याल उनको है नहीं, लढना मुझे है मान्य पर नुकसान ना होवे कभी. तुम्ही लढा, परंतु अशा पद्धतीने लढा की आपल्या राष्ट्रीय मालमत्तेची नासधूस होणार नाही. कारण आपल्या राष्ट्राची प्रतिष्ठा, धन, स्थिती आणि मानवतेच्या संरक्षणाची जबाबदारी ही भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येक एका नागरिकाची आहे. धन्यवाद.